सकाळ सकाळचा असा मस्त नजारा आहे रानामधला, मस्त असं फ्रेश वाटतंय, भारी. ही जेव्हा आपण काजूची लागवड केली त्यावेळी 2 वर्षाची रोपं होती आणि आता हे तिसरं वर्ष आहे जमिनीमध्ये गेल्यानंतर. तर आम्हाला ह्या वर्षी आहे ना त्यांना उन्हाळ्यामध्ये पूर्ण असं पाणी द्यावं लागेल व्यवस्थित. आजोबांच्या कारकिर्दीतलं झाड आहे हे. तर आता ते तोवरलं आहे, तोवर आता येतोय थोडा थोडा. हे बघा, हे समोर बघताय ना तुम्ही, पाण्याची टाकी आहे ना लिकेज झाली होती, तर ती खाली केलेली आणि ती छोटीशी भांडी होती ती भरून ठेवलेली. सकाळी आला तेव्हा दिसलं ना तुम्हाला.
आज पाणी घेऊन आलो ना तेव्हा बघितलेलं.
हां, थोडी मेहनत आपली वाया गेली. नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, मी आता आलोय आपल्या रानामध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय सानूची पण मम्मी आहे. हे बघा, पाण्याचा आहे ना आम्ही साठा करून ठेवतोय काजूसाठी. इकडे बघताय तुम्ही, पाणी आहे ना स्टोअर करून ठेवतोय खास उन्हाळ्यासाठी रोपांना.
ती ढकलून द्यायची.
त्या साईडला आहे ना इकडे टाकी, पिंप वगैरे, आणि ही टाकी पण आहे. ही टाकी थोडी लिकेज झाली आहे, याच्यामध्ये पाणी भरलेलं होतं, पण आता आम्ही खाली करतोय ही टाकी. तर छोटी अशी भांडी आहेत ना ती भरून ठेवतोय. तर असं हे काम चालू आहे आपल्या इथे पाण्याचं. आणि आता तुम्हाला मी दाखवतो आपले काजू. सकाळ सकाळचा असा मस्त नजारा आहे रानामधला, मस्त असं फ्रेश वाटतंय, भारी. हे बघा, इकडे काजू वगैरे आहे ना आपल्याला लागवड केलेली आहे. इथे पण एक काजू आपले, आणि ह्या साईडला पण दाखवतो पुढे. हे बघा, असे आपले काजू आहे इकडे लावलेले. आणि त्याच्या प्रोटेक्शनसाठी आहे ना अशा काट्या लावलेल्या आहेत बाहेरून, जेणेकरून आहे ना आपलं जे बैल गुरं वगैरे असतात ना ते अशी हलवू नये म्हणून त्यासाठी लावलेलं आहे. आणि फ्रेश आहे एकदम मस्त. हे बघा, या साईडला पण खाली आहे ना आहेत मस्त. ही जेव्हा आपण काजूची लागवड केली त्यावेळी 2 वर्षाची रोपं होती आणि आता हे तिसरं वर्ष आहे जमिनीमध्ये गेल्यानंतर. तर आम्हाला ह्या वर्षी आहे ना त्यांना उन्हाळ्यामध्ये पूर्ण असं पाणी द्यावं लागेल व्यवस्थित, नियमित. त्यानंतर आपले काजूची झाडं व्यवस्थित होतील. तर त्यासाठी आमचं हे पाण्याचा इथं साठा कमी असतो, जवळ नाही आहे, त्यामुळे आम्ही इकडं घेऊन येतो पाणी घरातून.
आणि ह्याही वर्ष काजूला पाणी दिलेलं या उन्हाळ्यामध्ये की मग काय टेन्शन नाही, मग नंतर पावसाळा चालूच होतो. मग तिथपर्यंत काजू आपली एक 3.5-4 वर्षाची होईल. मग पुढच्या वर्षी आपल्याला काय पाणी द्यायला पाहिजे असं काय नाही, जसं झाड असेल त्या पद्धतीने मग आपण पाणी देणार पुढे. जर जे झाड चांगलं व्यवस्थित प्रॉपर झालं ना, वाढलं ना, त्याला काही गरज नाही. पण जर लागवड थोडी म्हणजे कमी असलं झाड, जर झाड आपल्याला दिसतंय कमी वाटतंय जरा थोडी त्याची विकनेस आहे, तर त्याला जरा पाणी वगैरे द्यावं लागेल. आणि थोडं खत वगैरे पण आपल्याला जे म्हणजे सेंद्रिय खत आपल्याला टाकावं लागेल जरा त्यावेळी. आता फक्त यांना नियमित पाणी गेलं पाहिजे. तर आम्ही काजूंना पाणी आहे ना एक दिवस आड करून देतो, मोस्टली संध्याकाळचंच देतो. हे तुम्ही असं बघताय ना वाईट वगैरे हे असं झालेलं पान, तर ते किडे वगैरे लागतात काजूच्या झाडांना. लहान रोपं वगैरे असतात ना तेव्हा, लहान रोपं असताना थोडी निगा घ्यावी लागते, कारण पानाला किडे वगैरे लागण्याची शक्यता असते रोपांना. तर ती जरा चेक करायला लागतं मध्ये मध्ये की आपली रोपाची पानं व्यवस्थित आहे का. तर परवा आईने ना इकडे पावडर टाकली होती मुंग्यांची, कीड वगैरे लागू नये म्हणून. तर अशी आपल्या आहे ना लागवड आहे काजूची, मस्त अशी. एक 20 काजू लावलेले आहेत. अजून ह्या सर्व्यामध्ये ह्या जमिनीमध्ये आपल्याला काजू ह्या पावसाळ्यामध्ये ॲड करायचे आहेत. हे आम्ही बघितलेलं की 20 काजू आपल्या कशा पद्धतीची लागवड होतात. तर बऱ्यापैकी सर्व काजू आपल्या व्यवस्थित आहेत. पुढे पुढे आपण लागवड करणार आहोत याच्यामध्ये. आता हे बघा झाड, हे असंच आहे ना, हे झाड लावलेलं नाही, समोर दिसतंय तुम्हाला. नाही म्हटलं तर एक 6-7 वर्ष 7-8 वर्षाचं असेल झाड. आणि हे तुम्ही समोर बघताय ना, हे मोठं एकदम झाड आहे काजूचं, पिढ्यानपिढ्या आलेलं आहे हे झाड, आजोबांच्या कारकिर्दीतलं झाड आहे हे. तर आता ते तोवरलंय, तोवर आता येतोय थोडा थोडा. हे बघा, हा बघा हा तोवर आहे, फुटता आहे आता तोवर. आणि इकडे बघता हे गवत वगैरे ओढलेलं आहे. आणि हे कवल आहे, म्हणजे आपले जे भाजावळ वगैरे करतात ना शेतीला, त्यासाठी हे कवल वगैरे तोडलं आहे. समोर बघता तुम्ही, हे बघा असं हे झाडांची पानं वगैरे नाही असं तोडावी लागतात खास भाजावळीसाठी शेतीच्या. तर असं हे सर्व आहे. इकडे गवत पण काय काय थोड्या दिवसानंतर आहे ना आपल्या भाजवळीला सुरुवात करतील.
तर इकडे समोर बघताय ना तुम्ही, पाण्याची टाकी आहे ना लिकेज झाली होती, तर ती खाली केलेली आणि ती छोटीशी भांडी होती ती भरून ठेवलेली. सकाळी आला तेव्हा दिसलं ना तुम्हाला?
हम्म. आज पाणी घेऊन आलो ना तेव्हा बघितलेलं.
हां, म्हणजे थोडी मेहनत आपली वाया गेली. लक्ष द्यायला लागतं जरा पाण्याकडं, कारण आपण भरून ठेवतो पण ते कसं माहिती आहे, भांड्यांचं काय खरं नसतं.
नाही, ती टाकी लिकेज झालेलीच होती.
हां,
त्याला खालून जरा डांबर लावलं नाही होतं, तरी पण काय समजलं नाही.
ओके. 300 लिटरची टाकी आहे ना ती? नाही म्हटलं तरी 200-250 लिटर पाणी गेलं फुकट,
गेलंच होय.
अर्ध जास्त पाणी फुकट गेलं. आणि इकडे तुम्ही वरती बघताय ना, हे पावसाळ्यामध्ये केलेलं होतं हे, जेणेकरून हे टाकीमध्ये पाणी पडेल व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आमचं पाण्याचं काम चालू आहे, पाणी घेऊन यायचं.